नमस्कार, मी पूजा अमित ढाके, मनस्पर्श साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक राजेश नागुलवारकर सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरता मी माझी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे आजी आजोबांचा प्रवास हरवला. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. कुटुंब म्हटली की डोळ्यांसमोर येतात ती आजी आजोबा. त्यांच्याबद्दल बोलता बोलता शब्दही कमी पडतील. देऊन आयुष्याला नवीन वाट, नवीन दिशा, घडवून दिले बालपणा. हवा हवासा असा माईचा स्पर्श, चेहऱ्यावरचा तोच आनंद न भरून काढणारा क्षण. सुरकुतलेले हात कायम असू द्या डोक्यावर, त्या प्रेमाचा महिमा शब्दात न मांडता येत. सोडवावे प्रश्न तरी सुटत नाही, कोड कसे सोडवावे तसे तोडगे कोणाकडेच नाही. स्वतःच्या मुलांवर केले संस्कार, आता वेळ आली रमून जायचं नातवांसोबत. मुलांवर केले बालसंस्कार, त्याचप्रमाणे नातवांबरोबर नातवांचेही केले बालपण आणि संगोपन. पण एकविसाव्या शतकात याच म्हातारपण नकोसं झालं. ज्यांनी आपल्याला चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं, तेच आता घरात नकोसे झाले. आजी आजोबांची माया अपमानित झाली. नातवाला आणि सुनेला चांगल्या गोष्टी शिकवण्याच्या नादात नात सून बोले, तुम्हाला काय कळतं एकविसाव्या शतकात कसं राहायचं? तुम्हाला मिळते ना दोन टाईमचं ताट, मग गप्प बसा घरात. कॉम्प्युटरच्या आणि धावपळीच्या जगात सारं काही बदललं. आजी आजोबांचा सहवास नकोसं झाला. कथागोष्टीच्या काळात येऊन बसलेत ते मोबाईल. मुलं हेच विसरली की लोण्यावरचा गोडवा तेच होती. वर्तमान पिढीतील वृद्धाश्रमात राहणारी व विचारांमध्ये घडलेली भावनारहित असा आजी आजोबांचा प्रवास हरवला. आपल्याला माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास कविता तर मनस्पर्शी साहित्य परिवार यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला जिंकून देण्यासाठी तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये द्या. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.